बरेच लोक यशाच्या अगदी जवळ असताना हार मानतात. त्यांना Finish Line दिसत नाही. फक्त ह्या क्षणी होणाऱ्या वेदनाच त्यांना जाणवत असतात. थकव्याचं ओझं त्यांना आता पेलवत नाही आणि शंकेचं बोज त्यांना आता पुढे जाऊ देत नाही. पण तुम्ही त्यातले नाहीत. तुम्ही तो सामान्य व्यक्ती नाही. तुम्ही तो व्यक्ती आहात जो पुढे जातो जेव्हा इतर थांबतात, जो समजतो की खरी लढाई शरीरात नाही तर ती मनात आहे. चिकाटी म्हणजे फक्त सहन करणे नाही, तर आपल्या इच्छाशक्तीवर प्रभुत्व मिळवणे. चिकाटी म्हणजे प्रत्येक वेळी पडल्यानंतर पुन्हा उभे राहणे. जेव्हा त्रास होत असतो, जेव्हा संकट येतात, तुमचा एक अन एक कण थांबण्यासाठी कासावीस होतो, तेव्हा स्वतःला आणि तुमच्या सामर्थ्याला खऱ्या अर्थाने ओळखण्याची सुरुवात होते. तेव्हा तुमच्यातील योद्धा जागृत होतो. प्रत्येक पावलागणिक, प्रत्येक श्वासागणिक तुम्ही तुमच्या खऱ्या रूपाच्या अगदी जवळ पोहोचत असता. आता फक्त जिंकायचं नाही, तर विजय अनिवार्य होईपर्यंत टिकून राहायचं आहे. किती वेळ लागेल, किती वेळा पडू हे महत्त्वाचे नाही. महत्त्वाचं हे आहे की तुम्ही पुढे जात राहता. कारण प्रत्येक वेळी तुम्ही उभे राहता तेव्हा तुम्ही अधिक मजबूत होता. प्रत्येक वेळी तुम्ही हार मानण्यास नकार देता तेव्हा तुम्ही एक अभेद्य कवच तयार करत असता, जे कुणीच भेदू शकत नाही. आयुष्याच्या प्रवासात कितीही संकटं आली तरी कधीच हार मानू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. शरीर थकू शकतं, पण तुमचा आत्मा कधीच हारत नाही. तुमचं खरं बळ तुमच्या मनात आहे. बहुतेक लोक पर्वताच्या उंच शिखराकडे पाहतात आणि त्याची उंची बघून घाबरून जातात आणि खडतर खडकाळ वाटेकडे पाहून त्यांचा थरकाप होतो. पण तुम्ही त्यातले व्यक्ती नाही. जिद्द तुम्हाला सांगेल की तुम्ही हे करू शकता. जग तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार नसतानाही जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर तुम्ही सर्व काही शक्य करू शकता. आपल्या विश्वासाचं वजन हे जगातील 100 लोकांच्या शब्दांपेक्षा जास्त असतं. सुखात खरा योद्धा घडत नाही, दुःखातच खरं सामर्थ्य निर्माण होतं. म्हणून दुःखाला स्वीकारा. दुःख हे तुम्हाला थांबवण्यासाठी येत नाही, तर त्यातूनच तुम्हाला तुमच्या खऱ्या सामर्थ्याची जाणीव होईल. प्रत्येक होणारी वेदना ही एक नवा धडा घेऊन येत असते. संघर्षातून बळ मिळवताना वेदना हीच तुमचं वाढीचं कारण ठरते. जेव्हा तुमच्या वाटेत अडथळे येतील, दिवस गळत होतील आणि रात्री न संपणाऱ्या वाटतील, तेव्हा लक्षात ठेवा, प्रत्येक आव्हान एक संधी असते जी तुम्हाला अधिक शक्तिशाली आणि बुद्धिमान बनवण्याचा मार्ग दाखवते.
सातत्य हाच यशाचा मार्ग आहे. थांबणाऱ्यांसाठी यशाचं स्थान नाही, सातत्य राखणाऱ्यांसाठी आकाशही कमी आहे. काही झालं आणि तुम्ही थांबला तर पराभव होईल. काही झालं आणि तुम्ही चालत राहिला, प्रयत्न करत राहिला तर यश नक्की मिळेल. प्रत्येक प्रयत्न, मग तो कितीही छोटा असेल, तुम्हाला यशाच्या एक पाऊल जवळ आणेल. असे दिवस येतील जेव्हा तुम्हाला थकवा जाणवेल, जेव्हा तुमची ताकद कमी होताना वाटेल आणि अशा क्षणी तुम्ही आठवा की तुम्ही हे का सुरू केलं होतं. तुम्ही पाहिलेलं ध्येयाचं चित्र तुमचं मार्गदर्शन करणारी प्रकाश किरणे असली पाहिजे. वादळातसुद्धा ते दृश्य मनात स्पष्ट ठेवा. महानता जन्मतः येत नाही, ती चिकाटीने घडवावी लागते. महान लोकांना वेदना माहीत असतात. त्यांनी आगीतून मार्ग काढलेला आहे. त्यांनी स्वतःला अधिक मजबूत आणि अधिक ठाम बनवलं आहे. आणि अशाच प्रकारे विजेते घडतात, सरळ सोप्या मार्गात नाही, तर खडतर खडकाळ वाटेतून. रस्ता सोपा असेल असं समजू नका, तो सोपा कधीच नसेल. पण लक्षात ठेवा, रस्ता जितका कठीण तितका शेवटचा विजय अनिवार्य. जिथे अपयश असतं तिथेच नवा मार्ग मिळतो. अपयश म्हणजेच यशाकडे जाणारा नवा रस्ता. प्रत्येक अपयश तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठीच येतं, त्यामुळे त्याला संधी म्हणून स्वीकारा. अपयशाला अपयश म्हणून पाहू नका, त्याला यशाच्या दिशेने पाऊल ठेवण्याचं एक साधन समजा. कधीच थांबू नका. संपलंय असं जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा अजून एक पाऊल पुढे टाकत राहा. हाच यशाचा खराखुरा क्षण आहे. जेव्हा तुम्ही थांबण्याची स्थिती गाठता तेव्हा अजून एक पाऊल पुढे टाका, कारण तुमचं यश अगदी जवळ असेल. प्रत्येक त्याग, प्रत्येक मेहनतीचा क्षण, प्रत्येक गाळलेला अश्रू सगळं काही फळाला येईल. जेव्हा तुम्ही शिखरावर पोचाल आणि मागे पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुम्ही यशस्वी झालात, कारण तुम्ही कधीच हार मानली नाही. चिकाटी म्हणजे वेगानं जाणं नाही, तर पावलोपावली स्थिरपणे पुढे जात राहणं. दिवसेंदिवस तुम्ही तुमच्या हव्या असलेल्या भविष्याला घडवत आहात. लक्ष केंद्रित ठेवा, शिस्तबद्ध राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा आणि कधीच हार मानू नका.